Nature Care Fertiliser Private Limited कंपनीनं ॲट्रॅप्स फलमक्की हा फेरोमोन स्प्रे बाजारात आणला आहे. सदर स्प्रे आपण अशा कॅन किंवा प्लॅस्टिकचं टोपण याच्यावर स्प्रे करू शकतो. मी हा स्प्रे या कॅनवर मारलेला आहे. मारल्या मारल्या काही सेकंदातच माशा याच्याकडे आकर्षित होतात आणि याला चिकटतात. या स्प्रेमध्ये चिकटपणा पण भरपूर आहे. आणि आता हा स्प्रे मारून मी जवळजवळ एक अर्धा तास होत आला. अर्ध्या तासात एवढ्या माशा आकर्षित होऊन याला चिकटल्यात. सदरचं हे झाड पेरूचं आहे. पेरू लागलेत. पेरू भरपूर असून पेरवाला कीड भरपूर आहे. तरी या स्प्रेचा इफेक्ट खूप चांगला आहे. धन्यवाद.